शिवसेनेची तालुका कार्यकारणी जाहीर, जिथे गाव तिथे शिवसेनेची शाखा लवकरच सुरू होईल. अकोले तालुका शिवसेना पक्षाची आज अकोले विश्रामगृहावर बैठक संपन्न झाली. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून साईबाबा शिर्डी संस्थानचे सदस्य डॉक्टर जालिंदर भोर हे होते. या प्रसंगी अनेक तालुका पातळीवरील शिवसेना पक्षाच्या सेलचे पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं व त्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. अकोले तालुका शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुखपदी निशाताई आवारी यांची निवड करण्यात आली. अहमदनगर उत्तर जिल्हा संघटकपदी ब्राह्मणवाडा गावचे सुभाष गायकर यांची निवड करण्यात आली. अनुसूचित जाती एस सी सेलचे तालुका प्रमुखपदी मेहेंदुरी गावचे सागर सूर्यकांत जगताप यांची निवड करण्यात आली. डॉक्टर सेलच्या तालुका अध्यक्षपदी डॉक्टर सचिन धुमाळ यांची निवड करण्यात आली. तालुका वकील संघाच्या सेलच्या तालुका प्रमुखपदी ॲडव्होकेट उमेश आवारी यांची निवड झाली आहे. अशा अनेक मान्यवरांचे शिवसेनेत स्वागत करण्यात आले. काहींना नियुक्तीपत्र देण्यात आलं तर काहींना अजून नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येक सेलच्या स्वतंत्र कार्यकारिणी करण्याचे काम चालू असून सर्व आघाड्या कार्यरत राहणार असून प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा करण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक बूथवर दहा शिवसैनिकांना बूथ कार्यकर्ते म्हणून नियुक्त करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी सर्व आघाड्या कार्यरत होतील असे शिवसेनेचे प्रमुख नेते व उपजिल्हाप्रमुख मारुती मेंगाळ यांनी यावेळी आपल्या भाषणात म्हटलं आहे. या प्रसंगी जिल्हा संघटक सुभाष गायकर, शिवसेनेचे प्रमुख मार्गदर्शक जगनशेठ देशमुख, तालुका शिवसेना प्रमुख सुशांत गजे, उपतालुका प्रमुख शिवाजी पाटोळे आदींची मार्गदर्शनी भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपतालुका प्रमुख गणेश पापळ यांनी केलं.
सर्व आता फोकस आपला केंद्रित झाला पाहिजे, या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करावेत. एवढं बोलतो, थांबतो.
आरक्षण डिक्लेअर झाले, कोणत्या गटात कोणतं आरक्षण लागले, कोणत्या गणात कोणतं आरक्षण पडलंय, त्यानुसार आपल्याला काही माणसं आपले उभे करावं लागतील. माणसं उभे करून ते निवडून आणावं लागतील. ते जर निवडून आले तरच आपली कामं होणार आहे. म्हणून त्या अँगलनं आपल्या सगळ्यांना पुढे जावं लागेल, त्या अँगलनं आपल्या सगळ्यांना काम करावं लागेल. महिला आघाडीची पण आपल्याला नियुक्ती करायची होती आणि म्हणून निशाताई आवारेंची आपण तालुका महिला आघाडीच्या प्रमुखपदी त्यांची निवड केली. उपतालुका प्रमुख बंदावणीताईंची आपण या ठिकाणी निवड.